बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण निफाड तालुक्यातून पाहत आहोत. निफाड तालुक्यात शेततळ्यामध्ये बुडून दोन सख्या भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ पसरली आहे. निफाड तालुक्यातील नांदुर्डी शिवारामध्ये ही घटना घडली आहे. विहिरीवरील इलेक्ट्रॉनिक मोटार सुरू करून शेततळ्यावर आंघोळीसाठी गेलेल्या दोघा सख्या भावंडांचा शेततळ्याच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना निफाड तालुक्यातील नांदुर्डी येथून समोर आली आहे. ढेपले वस्तीवर ही घटना घडली असून या ठिकाणी प्रचंड हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रेम ढेपले आणि प्रतीक ढेपले असे दोन सख्या भावंडांचे नाव असून दोघांचाही या शेततळ्याच्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना घडल्यानं परिसरात आता हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान निफाड पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पोहणाऱ्या माणसांच्या मदतीनं दोन्ही मृतदेह बाहेर काढले असून आता पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. यापुढील तपास निफाड पोलीस आता करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी योगेश सगर, निफाड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.